की तिथून बॅरिकेटिंग ओलांडून रिक्षा पुढे येतात. तर मी आजच सांगतो, रिक्षा गावातली जरी असेल आणि बॅरिकेटिंग ओलांडून एकदा आत आली की ते व्हेकल सस्पेन्शनसाठी आम्ही डायरेक्ट आर टी ओकडे पाठवून देऊ.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. Malegaon येथील चंदनपुरीच्या खंडेराव यात्रेस पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरुवात होत असून त्यानिमित्ताने ग्रामपंचायत चंदनपुरीची आढावा बैठक संपन्न झाली. तहसीलदार नितीन देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, सरपंच विनोद शेलार, ट्रस्टचे अध्यक्ष सतीश पाटील, किल्ला पोलीस निरीक्षक तायडे, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक शिंदे व ग्रामसेवक यांनी यात्रेच्या काळात घेण्यात येणाऱ्या सुरक्षेबाबत मार्गदर्शक सूचना केल्या. यावेळी आरोग्य, अग्निशमन व वीज मंडळाचे कर्मचारी, ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपला माझ्या कालावधीतला हा पहिला यात्रोत्सव आहे, तरीसुद्धा कुठेही वाहतुकीच्या बाबतीत गोंधळ होणार नाही या दृष्टीने आम्ही नियोजन करणार आहोत. आणि जसं मगाशी सांगितलं गेलं की तिथून बॅरिकेटिंग ओलांडून रिक्षा पुढे येतात, तर मी आजच सांगतो, रिक्षा गावातली जरी असेल आणि बॅरिकेटिंग ओलांडून एकदा आत आली की ते व्हेकल सस्पेन्शनसाठी आम्ही डायरेक्ट आर टी ओकडे पाठवून देऊ. त्यावेळेला कोणीही कोणाची गैर केली जाणार नाही, कारण सोय होईल तर सर्वांची होईल, गैरसोय होईल तर सर्वांची होईल. या दृष्टिकोनातून आपण सर्वांसाठी एकच नियम लागू करून घ्यायचा. हा, तायडे साहेबांनी जसं सांगितलं, इमर्जन्सी कोणाची तब्येत बिघडली, काही झालं, त्यावेळेला आपण तसं व्हेकल अलाउड करू. आमच्या पॉईंटवरचे वाहतुकीचे कर्मचारी त्याबाबत खात्री करतील आणि मगच ते व्हेकल आत सोडलं जाईल. बाकी गावातला आहे मग पुढं जायचं आहे हे कारणं चालणार नाहीत. त्या बॅरिकेटिंग पॉईंटवरूनच वाहनं वळवले जातील. यात्रेकरूंना त्यांनी शालीमार हॉटेलजवळ सोडायचं आणि परस्पर तसं युटर्न मारून निघून जायचं. तर त्याच्या बाबतीत आम्ही सर्व नियोजन करतो. सरां सरांच्या मार्गदर्शनाखाली ते सर्व नियोजन होईलच. तर मी आता आपल्याला सरांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे, त्यामुळे मी माझं.